वेद दुसरे, सहा दात कुण्या, एकदम मोठ्या मापाची गाय. राहतो एकदम मोठ्या मापाची. मागील व्याताला वीस लिटर पिळेले, काय झालं वीस बावीस लिटर मोकळे असेल आता ना. गाय एकदम मोठ्या मापाची भाऊ. व्हिडिओमध्ये झूम बिम करेल व्हिडिओ नाही, व्हिडिओपेक्षा बी गाय समोर मोठी. झूम करेल व्हिडिओ नाही, बारीक बारीक गाया झूम करून टाकलेलं नाही. बारीक गाय झूम करून टाकलेलं नाही. गाय वीस बावीस लिटर दुधाला चालेल, एकदम मोठी गाय. गाईची चौदा तारखेला नऊ महिने पूर्ण होत्या गाईला, वरचे नऊ दिवस. हे गोठ्या का चाल गोठ्या बिठ्यात लांबलाचं काय हाईट लांब उंच एकदम एकदम डोक्याच लेवलची हाईट आहे गाईची. आणि एकदम खावड आहे, एकदम गरीब आणि कासट्यात दिली. चौदा तारीख गाईची. बिकर बाल आहे पिळायला, एकदम गरीब. ढिल्ली भरपूर आहे अजून कासोट्यात. व्हिडिओ झूम बिम केलेला नाही, एकदम मोठ्या मापाची काय. चल ग, चल चल. ढिल्ली भरपूर अजून. गाय उंच एकदम, वीस बावीस लिटर दुधाला चालायला पाहिजे. चल दाताला सहा दात कोण्या दुसऱ्या दाताला आहे. पहिलं रस वीस लिटर पिळेल गाय.